तुझको लगाऊंगी मैं खींच के गोवा वाले बीच पे, बेबी आंखें मीच के, ठंडे ठंडे बियर पियेंगे दोनों फोटो खींच के. आसमान नीला नीला, बदन मेरा गीला गीला, देख मुझे वैसी नजर से बेबी फिला फिला, करना जो भी कर आंखें मीच के.
गोवा वाले बीच पे रानी आंखें मीच के.
ना ह्या रोडवरती ट्रॅफिक होणं नॉर्मल गोष्ट आहे, कारण एवढी पब्लिक येते ना इथं, भयानक पब्लिक येते. आणि पूर्णपणे आपले हे इंडियन लोक जास्त करून जे पूर्णपणे असं हातामध्ये दारू घेऊन म्हणजे एकदम एन्जॉय करता येतो ना, म्हणजे घरी आपण दारू लपून पितो तर इथं एकदम रस्त्यावर नॉर्मली पिणं. आपल्याला आता ब्रेड घ्यायचा आहे आणि मॅगी घ्यायची, कारण मी तर नाश्ता केला आहे पण भाऊनी नाश्ता नाही केला, तर भाऊला नाश्त्याला काहीतरी नियोजन करावं लागणार आहे भाऊच्या नाश्त्याचं. तर इथं कन्व्हिनियन्स स्टोअर आहे, ह्या स्टोअरवर आपण काहीतरी घेऊया. नाही, समोरच्या स्टोअरवर तुम्हाला ही लोक हे नॉर्मल गोष्ट आहे, या लोक बघणं इथे. हे बघा, where is the convenience store where can I can buy a bread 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 hello bread and butter. सत्तर. दादा पन्नासवाला नाही का ब्रेड एखादा? डायरेक्ट पस्तीस आणि पन्नास, लाईक हा सत्तर. ओके चला, उद्या सकाळचा नाश्ता पण होऊन जातो हा ब्रेड घेतल्यावर. त्यानंतर मॅगी मॅगी घ्यायची आपल्याला. मॅगी कुठे गेला? Maggi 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 चारचा pack आहे मॅगीचा. एक अशा पाच मॅगी. यार खर्च दोन दिवस झाला, खर्च जास्त होतोय भाऊमुळे, पण ओके आहे इट्स. त्यानंतर बिस्किट्स तर आपल्याकडे भरपूर आहेत. मला वाटतं एखादा जाम घ्यावा छोटासा वीसवाला, कारण उद्या सकाळचं जेवायचं नियोजन होऊन जातं.
हा जाम एक आहे, ऑलरेडी आहे, पण तरी पण टोटल किती होतात बघूया. सत्तर.
ವಾಯ್ಸ್ ವಾಯ್ಸ್ ಒಂದು ಕ್ಲಿಯರ್ ಇಲ್ಲ, ನೆಟ್ ಸಿಲ್ಲೋ.
बघा ना किती झाले. हे दोनचं आहे का? थांबा थांबा, हे एक सिंगलचं घेतो. हा डबल पॅक आहे, आपल्याला सिंगल हवा आहे कारण पाच मॅगी आपल्याला भरपूर होणार आहे. तर सिंगलचा पॅक कुठे आहे? सिंगल मॅगी, हां सिंगल मॅगी ही इथे आहे.
पाच पाच सिगरेट.
किती झाले?
हम्म. किती रुपये?
One sixty one.
One sixty,
सिगरेटचं किती? Classic Mild
कोणता? One ninety.
सत्तर.
वन नाईन्टी.
हम्म
हे डबल रेट सांगताय.
हा सत्तरला लावला. हा कितीला?
हा
हा कितीला आहे?
Fifty six.
मास्तर, पाच पाहिजेत, पाच फक्त पाच सिगरेट पाहिजे.
फिफ्टी सिक्स. सदा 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 आठ दोन चौदा छप्पन छप्पन छप्पन
पाँच है.
सौ रुपया. ठीक आहे, सौ रुपया ठीक आहे, दस रुपया हॅलो.
फिफ्टी सिक्स फिफ्टी सिक्स. त्यानंतर हां द्या
भाई नीचे जरा.
दे चल.
दादा, टोटल वन सिक्स्टी वन ना?
काय करणार?
One six.
Everyone comes here for meditation water. Yeah, all over the jungle, people are coming here.
And you live in the jungle?
Yeah,
Always or just for holidays?
no, it's just like holidays.
Uh-huh.
Uh, the best way to do nature.
Yeah, of course.
Yeah, it's like uh, no one is there. The we the only sound we get from birds.
Yeah.
Yeah, no man. And if the person is living there, like you can peace and full on night party.
Yeah, yeah, yeah.
So no, no one is coming.
Mm.
Everyone uh, like paragliding.
But uh-huh, okay.
Paragliding. What's your name?
Ilan?
And where are you from?
Poland.
Oh my. Okay, all are you from Poland?
Who's from Poland?
Yeah, all of them.
No, no, no. Spain,
Okay, are you someone group?
Russia, Belgium, and London.
Oh, oh, okay. And everyone gets naked here. If someone is not there, everyone is full of mud.
It's like natural.
Amazing.
Amazing.
Yep.
You just realize after drinking it.
Mm. Mm. And serio, you can drink this water. It's sweet.
Yeah, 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 yeah. Yeah, it's sweet.
Oh, so nice. <laughs> Oh.
तर आत्ता खरं म्हणजे तुम्हाला मी आजचा दिवस दाखवला. हे आरंबोळचं जंगल आहे आणि ह्या जंगलामध्ये ना मी आणि माझा रशियन मित्र आणि दुसरा एक जण आज येतो कॅम्पिंगसाठी, तो राहणार आहोत आणि आम्ही आमचा मॅगीचा प्लॅन आहे. आता मी इथं राहायला कंटाळलो, कंटाळलो म्हणण्यापेक्षा आता नको वाटते, आता वाटतंय चला चांगल्या ठिकाणी राहा, चांगल्या ठिकाणी बेस्ट बेस्ट जागा आहे. परंतु विषय असा आहे की आता इथे कंटाळा यायला लागला दोनच दिवसामध्ये, कारण बाहेरच्या लोकांसोबत बिलकुल संपर्क नाही आणि इंडियन लोकांना बाहेरच्या लोकांसोबत संपर्क राहायला आवडतो, पण रशियन लोकांचं तसं नाही आहे. त्यांचं कसं आहे की जेवढं जास्त ते एकांतात वेळ घालतात तेवढं त्यांच्यासाठी जास्त आहे. ह्या पूर्ण जंगलामध्ये तुम्हाला रशियन सोडून कोणीच भेटणार नाही. प्रत्येकजण एवढा म्हणजे तुम्हाला सांगतो ह्या आरंबोळमध्ये ना इथले प्रॉपरचे लोक कमी असतील आणि रशियन लोक जास्त असतील जर विचार केला तर. डेफिनेटली हे शंभर टक्के खरं आहे जर विचार केला तर, कारण एवढी लोकसंख्या आहे त्यांची. तुम्ही कुठेही जा, शॉपवर जा, दुकानवर जा, जंगलामध्ये जा, बीचवरती जा, तुम्हाला रशियन लोक भेटतील. आणि असे अशा काही काही गोष्टी आहेत ज्या आपण यूट्यूबवर टाकू शकत नाही आणि कदाचित पुढे काहीतरी घडू शकतं. त्यामुळे अशा गोष्टी बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या जंगलामध्ये घडत असतात की आपण त्या यूट्यूबवरती टाकू शकत नाही. प्रत्येकजण बनियन ट्रीच्या नादामध्ये आहे, प्रत्येकजण कुठे आहे बनियन ट्री, कुठे आहे बनियन ट्री. तर मला वाटतं हेच बनियन ट्री आहे, इथे बा पूर्ण देवाचं वगैरे हे आहे आणि हा बनियन ट्री पूर्णपणे मोडलेला आहे. समोर ग्लायडिंग दिसतंय ते पूर्णपणे पॅराग्लायडिंग. आणि मला माहीत नव्हतं की मी बनियन ट्रीच्या खालीच राहतोय आणि बनियन ट्री कुठे आहे. म्हणजे दोन दिवस झाले मी पण स्वतः शोधतोय की बनियन ट्री कुठे आहे, तर बनियन ट्री इथेच आहे. तर असा माझा प्रवास आहे. तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगितल्या आणि माझा उद्या प्लॅन असा आहे की उद्या इथून मडगावला जायचे कोणत्याही हलतीमध्ये आणि मडगाववरून मित्राच्या इथं स्टे करायचा. त्यानंतर आपली गाडी आणि मी दोन्हीही रेल्वेने पुणे, बॅक टू पुणे, म्हणजे बॅक टू होम म्हणतोच ना तसं, तर बॅक टू होमला जायचं आहे. बाकी तर ट्रिप वगैरे पूर्णपणे व्यवस्थित आहे आणि कदाचित तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटेल मला माहीत नाही, पण ज्या दिवशी भेटेल ना त्या दिवशी तुम्ही मला थँकफुली म्हणताल की एवढ्या अशा सिक्रेट गोष्टी मी सांगितल्यात ना की इथल्या भयानक सिक्रेट गोष्टी सांगितल्यात ह्या व्हिडिओमध्ये. पूर्ण माझी जी गोव्याची जर सिरीज बघितलात ना तुम्ही तर भयानक वाटेल तुम्हाला. आणि इथे लहान लहान दोन रशियन मुलं आहे आले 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 होते बघा, त्यांनी पंचीपाळ असतो ना पंचीपाळ, त्या पंचीपाळाची काय हालत केली आहे बघा.
हा पंचबाळ पूर्णपणे ह्याच्या ह्याला लावला आहे आणि they are always like smiling. तर असं आहे बघा. आम्ही वाट बघतो एका माणसाची, तो जर आला ना तर आम्हाला नक्कीच हे करायचं आहे, मॅगी बनवायची आहे. आणि मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट उद्या. सांगायचा विषय काहीच नाही. रात्रीही इथं झोपलो होतो मी, म्हणजे एवढी मस्त जागा आहे ना जंगलामध्ये पूर्णपणे. हे तुम्ही जंगल बघा, ह्या जंगल आणि ह्या जंगलामध्ये ना इथे रात्री एवढं थंड लागत होतं ना, मी स्वतः रात्री दोन वाजता इथे जाळ केला, त्यानंतर पुन्हा झोपी गेलो. आणि ही अशी नेट आहे मच्छरदानी, आणि ह्या मच्छरदानीमध्ये ही हॅमॉक, ह्याला हॅमॉक म्हणतात, मला पण माहीत नव्हतं. तुम्ही मस्तपैकी पद्धतशीर झोपी जाऊ शकता ह्या हॅमॉकमध्ये, काहीही टेन्शन नाही आहे. मी इथं झोपलो होतो आणि आपला मित्र आयवान तो तिथं झोपला होता. अशी आमची रात्र निघाली. बाकी मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट उद्या, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा लगेच.
Сказать, я не знаю английского.
बी कॉन्फिडन्स.
Confidential.
मी ह्या रशियन मित्राला ओळखतोय, तर त्याच्याविषयी थोडक्यात सांगतो. विषय असा आहे की आम्हाला प्रत्येक वेळी ना त्याला इंग्लिश येत नाही आहे, मला रशियन येत नाही आहे, तर आम्हाला एक गुगल ट्रान्सलेटचं ॲप वापरतो आहे मी त्याला थोडक्यात विचारायला. तर त्याच्या माहिती असे की तोचं नाव आहे, what's your name?
Эль Хан.
L Khan.
Эль Хан. Без К.
Okay, Khan म्हणजे L Khan, I H A N, L Khan, या L I H A N.
Эль Хан. Эль Хан. Yes, yes.
आपण प्रोनाऊन्स करताना खान करतो पण तसं नाही, it's L I H N आन आहे. आणि तो आत्ता सदोतीस वर्षाचा होईल. तो साधारणतः पूर्ण Russia travelled by car, you Russia travelled by car
Yeah.
and after that तो डायरेक्ट इथे आला इंडियाला. आणि त्याचं वय आहे सदोतीस वर्ष, थर्टी सेवन इयर्सवर ओल्ड. आणि त्याचे आईवडील दोन हजार तेरामध्येच वारले. त्यानंतर तो आणि त्याचा भाऊ सोबत राहत होते. पण दोन हजार सतराला रशियाच्या युद्धामध्ये, दोन हजार सतराला रशियाचं युद्ध कोणतं माहीत होतं मला माहीत नाही, Russian war like Kremlin
Uh, Кремль?
या क्रिमिया, हो म्हणजे रशियाच्या कोणत्या तरी एका वारमध्ये त्याचा भाऊ वारला.
Кремль, yeah.
त्यानंतर तो असाच भटकतोय म्हणण्यापेक्षा प्रवास करतोय. आणि तो इव्हन दिल्लीपासून ना तो विदाऊट तिकीट गोव्यापर्यंत आला. आणि त्यानंतरही तो ना म्हणू शकतो आपण थोडासा आपल्याकडे म्हणतात ना की तो खूप जास्त हे करतो, नशा म्हणता येणार नाही, पण तो सिगरेट वगैरे खूप जास्त पितो. तर विषय असा आहे. आणि बाकी तो एवढा मस्त आहे ना, त्याच्यापाशी एवढेही त्याच्या बॅगचं वेट एवढं आहे ना, जवळपास साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस किलो त्याच्या बॅगचं वेट असेल. त्या बॅगमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट सापडेल, अशी एकही गोष्ट नाही की त्याच्या बॅगमध्ये सापडणार नाही तुम्हाला. चाकू सापडेल, चाकू सापडला, त्यानंतर बर्तन सापडले, त्यानंतर कुऱ्हाड सापडली, इवन कुऱ्हाड, त्यानंतर दोन हॅमॉक, असा हा टेंट आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि तो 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 त्याचं जीवन जगतोय. तर मला हेच वाटतंय, let's live a free life. आणि तो साधारणपणे तीन महिने ह्या जंगलामध्ये इथं राहणार आहे. आणि इन इन ए केस पुन्हा जर आपण आलोत तर नक्कीच आयव्हानला भेटूया. तर एवढंच सांगणं आहे माझं. खूप चांगला मित्र आहे आणि खूप चांगला मित्र झाला तो माझा. इवन आप आम्हाला काहीच बोलता येत नाही आहे. दोन दिवस झाला आम्ही मुख्यासारखं फक्त साईन लँग्वेज यूज करतोय. तर हेच आहे बघा, बाकी एकदम ओके आहे. आणि मी एकदम बनियन ट्रीच्या खाली बसलो आहोत. इवन आम्हाला देखील माहिती नव्हतं.
Я живу по принципу «позволь другим быть другими». Мне нравится м, путешествовать, когда м, трудно, трудно, трудно в пути, всякие разные трудности. И это интересно, и встречать новых интересных людей — это самое интересное. А, и и мне больше ничего не интересно, кроме как ехать. Много-много ехать. Я больше не знаю, что придумать для себя интересного. Мне больше ничего не интересно. А в пути интересно встречать новых людей. Интересно. Много-много и много интересного. <laughs> Вот так. Думаю, за время здесь выучу английский и поеду дальше во Вьетнам. Хочу добраться до Филиппин, побывать на необитаемом острове. Это мечта детства.
Совсем
Недавно на пляже, я спал на пляже, и мы познакомились. Я еще не знал здесь ничего, не знал, как, где эти джунгли, так примерно понимал. Ну, знал, что приду сюда, и вот пришел. И вот друг помогает мне чем-то, чем может, потому что, ну, я пока без денег, щас, э, получится, когда сделать карту, чтоб мне прислали деньги, тогда будет чуточку по-другому. А щас всё хорошо.
А, я уже не знаю, что сказать еще. Да.
भाऊ एवढा हे होतोय ना, लाजतोय, पण भाऊने एवढं travel मस्त केलं आहे ना की भाऊची फॅमिली वगैरे नाही आहे. प्रत्येकाचं आयुष्य वेगवेगळं असतं, रशियन लोकांचंही आहे. मला वाट रशियन लोक एवढे नॅचरली फ्री वाटले ना मला, खरं सांगतो मी आता दोन तीन दिव तीन चार दिवस झालं म्हणू शकता मी गोव्यामध्ये आहे आणि चार दिवसामध्ये मला प्रत्येकजण भेटलं ते एवढं एन्व्हायरमेंटली त्यांना म्हणजे निसर्गाचं एवढं प्रेम आहे ना निसर्गाबद्दल. आणि इवन आम्ही जंगलात राहतोय ना तर कचरा अजिबात नाही, हे हाच म्हणून नाही, कोणीही जा तुम्ही रशियन माणसाकडे तो बिलकुल कचरा करणार नाही. कारण जर कचरा जरी असेल ना तर तो स्वतः भरील, त्या बॅगमध्ये टाकेल आणि जो जिथे कुठे डस्टबिन असेल त्या डस्टबिनमध्ये टाकेल. आणि तो इवन स्वतः देखील मला म्हणला की तुम्ही एवढं घाण का वागता, घाण वागता म्हणजे कचरा तुमचा रस्त्यावर असतो सर्वत्र, जिथे बघाल तिथं कचरा. तर ही आपल्या देशांची देशाची म्हणण्यापेक्षा ना ही आपली आपली स्वतःची काय म्हणू शकता तुम्ही खूप दुःख दुःखदायक गोष्ट आहे. थोडक्यात शोकांतिका आपण म्हणू शकतो हिला, ही आपली शोकांतिका आहे. एवढा चांगला आपला देश आहे, खूप सारे रशियन लोक इथे येतात भरपूर सारे, आणि त्यांच्यासमोर आपल्याला अशा गोष्टी जेव्हा ऐकावं लागतात ना तेव्हा खरंच वाईट वाटतं की यार आपण एवढा मोठा देश आहे आपला आणि त्यात आपण अशा ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्या देखील गोष्टी जर करू शकत नसाल ना तर काय फायदा आहे. तर असंच आहे भाऊबद्दल. तुम्हाला भाऊनं रशियनमध्ये काय सांगितलं मला देखील समजलं नाही आणि तुम्हाला देखील समजलं नाही हे मला माहिती आहे, पण जे काही सांगितलं ते भाऊनं प्रेमानं सांगितलं आहे, तुम्ही ऐका आणि तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. कारण मी सबटायटल रशियनचे सबटायटल इंग्लिशमध्ये देईल मी, आपले जसे मराठीचे असते तसे इंग्लिशचे देखील स रशियनचे देखील सबस्टाय सबटायटल्स असतील. तर चला भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद, गुड नाईट.